नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारताचे आजपर्यंत झालेले उपपंतप्रधान. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान झाले सरदार वल्लभभाई पटेल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास या तीन वर्षाकरिता ते भारताचे उपपंतप्रधान होते. तसेच ते भारताचे पहिले गृहमंत्री सुद्धा होते. भारतातील अनेक छोटी मोठी संस्थाने स्वतंत्र भारतामध्ये सामील करून घेण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. एकोणीसशे पन्नास नंतर भारताचे उपपंतप्रधानपद सतरा वर्षांसाठी रिक्त राहिले. एकोणीसशे सदुसष्ट साली मोरारजी देसाई भारताचे दुसरे उपपंतप्रधान झाले. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर असा दोन वर्षाचा त्यांचा कार्यकाळ होता. आणीबाणीनंतर स्थापन झालेल्या सरकारमध्ये मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. आणीबाणीनंतर स्थापन झालेल्या सरकारमध्ये पहिल्यांदाच काँग्रेस व्यतिरिक्त पंतप्रधान झाले. या सरकारमध्ये उपपंतप्रधानपदी दोन व्यक्ती विराजमान झाल्या. पहिल्या व्यक्ती होत्या जगजीवन राम आणि दुसऱ्या व्यक्ती होत्या चौधरी चरणसिंह. या दोघांचा कार्यकाळ एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी असा दोन वर्षांकरिता होता. भारताचे पाचवे उपपंतप्रधान झाले यशवंतराव चव्हाण. त्यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी. एका वर्षाकरिता ते भारताचे उपपंतप्रधान झाले. भारताचे सहावे उपपंतप्रधान झाले चौधरी देवीलाल. त्यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव. भारतीय जनता पार्टीचे पहिले उपपंतप्रधान आणि भारताचे सातवे उपपंतप्रधान झाले लालकृष्ण अडवाणी. त्यांचा कार्यकाळ होता दोन हजार दोन ते दोन हजार चार. अशा प्रकारे ते भारताचे शेवटचे उपपंतप्रधान ठरले. दोन हजार चार नंतर आजपर्यंत भारताच्या उपपंतप्रधान पदावर एकही व्यक्ती विराजमान झाली नाही. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.